Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
शिवसेना संपर्क प्रमुख सचिन जाधव यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर युवासेना आक्रमक. म्हणाले, राजकीय सुडापोटी केला खोटा गुन्हा दाखल. अहमदनगर शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख सचिन जाधव यांच्यावर एका महिलेने कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये अत्याचाराचा गुन्हा दाखल केलाय. या घटनेनंतर आता अहमदनगर युवासेना आक्रमक झाली आहे. युवासेनेचे जिल्हाप्रमुख साईनाथ आधाट यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेत शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख सचिन जाधव यांच्यावर राजकीय सुडापोटी दाखल केलेला गुन्हा खोटा आहे. या गुन्ह्याची सखोल चौकशी करावी. राजकीय जीवन संपवण्याच्या उद्देशाने हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा गुन्हा त्वरित मागे घेण्याची मागणी साईनाथ आधाट यांनी केली आहे. यावेळी युवा सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
दिनांक 29/2/2024 रोजी शिवसेना संपर्क प्रमुख सचिनजी जाधव, माजी नगरसेवक, अहमदनगर महानगरपालिका यांच्यावर जो कोतवाली पोलीस स्टेशन येथे खोटा गुन्हा दाखल करण्यात आला, त्या निषेधार्थ आज आम्ही माननीय पोलीस अधीक्षक राकेश चिवोला साहेब यांना भेटण्याकरता आलो होतो. माननीय सचिनजी जाधव हे सामाजिक जीवनात काम करताना अनेक लोकांशी संपर्क येतो, अनेक लोकांच्या कामाची सोडवणूक तिथं होती. म्हणून हा माणूस असा मोठा होत चाललेला बऱ्याच जणांना न खपणं हा त्याच्या मागचा उद्देश असून सदरील महिलेने जो सचिन भाऊवर गुन्हा जो दाखल केलेला आहे त्या महिलेने एकदा विचार करायला पाहिजे होता की आपण कुणावर गुन्हा दाखल करतोय, की जो माणूस अर्ध्या रात्री लोकांच्या कामाला रात्री 1 वाजता 2 वाजता ज्या ज्या वेळेस 24 तास हा माणूस उपलब्ध असून सदर माणसावर असा गुन्हा दाखल करून राजकीय जीवनातून वैयक्तिक जीवनातून संपवण्याचा जो या महिलेने प्रयत्न केलाय त्याचा आम्ही प्रथमतः शिवसेनेच्या वतीने निषेध करतो. आणि एवढंच सांगतो की या महिलेची पण पार्श्वभूमी तपासली पाहिजे, जेणेकरून याआधी किती लोकांवर असे खोटे नाटे गुन्हे दाखल करून अनेकांची फसवणूक झालेली आहे हे यामधून बाहेर येईल. तसंही सचिन जाधव यांच्याकडून लवकरच मोठ्या प्रमाणात गौप्यस्फोट होणार आहेत, बरेचसे खुलासे होणार आहेत. फक्त एवढंच सांगाल की वेट अँड वॉच. धन्यवाद.
लोकनेते आमदार निलेश लंके यांच्या वाढदिवसानिमित्त शिवपुत्र संभाजी महानाट्य आपल्या अहमदनगरमध्ये प्रथमच. स्वराज्याच्या छाव्याचा धगधगता इतिहास मांडणारे ऐतिहासिक शिवपुत्र संभाजी महानाट्य लोकनेते आमदार निलेश लंके यांच्या वाढदिवसानिमित्त सादर होत आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे. प्रयोग दिनांक 1 ते 4 मार्च 2024. वेळ दररोज सायंकाळी 6 ते 9. प्रवेश विनामूल्य. प्रतिदिन 60,000 आसन क्षमता. आयोजक निलेश लंके प्रतिष्ठान. स्थळ नेमाने इस्टेट, केडगाव रेल्वे पुलाजवळ, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.